नमस्कार, मी Nita Pagar आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण घेणार आहोत इंग्रजी बाराखडी. मागच्या व्हिडिओमध्ये स्वर आणि व्यंजने यांचे इंग्रजीतले स्पेलिंग आपण घेतलेले आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर अवश्य बघा, कारण त्या स्पेलिंगवरच आपले पुढची इंग्रजी बाराखडी डिपेंड आहे. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. आता मी इथे व्यंजने आणि त्याचे स्पेलिंग इथे लिहिलेले आहे. इथे जे बाराखडीतले आपले जे काना, वेलांटी, उकार, मात्रा आणि अनुस्वार त्यावरचे इंग्रजीतले स्पेलिंग कोणते असतात ते इथे लिहिलेले आहे आणि खाली स्वर, स्वरावरचे स्पेलिंग मी इथे लिहिलेले आहे. मी हे सगळं इथे का लिहिलं की आपण जिथे आता स्पेलिंग तयार करणार आहोत शब्दांवरनं, तर ते स्पेलिंग तयार करताना रेफरन्ससाठी किंवा तुम्हाला लक्षात यावे ह्यासाठी सर्व मी इथे लिहिलेलं आहे की जेणेकरून आपण स्पेलिंग तयार करताना यांचा जो सपोर्ट घेणार आहोत ते तुम्हाला इथे लक्षात येईल. चला तर मग आज आपण आता कानांवरचे शब्द आणि त्यावरचे स्पेलिंग तयार करूया. आता काना, कानासाठी आपण काय वापरतो? ए. इथे लिहिलेलं आहे ते मी इथे लिहून घेते. कानासाठी वापरतो ए. सुरुवातीचा एक पहिला शब्द आहे आकाश. आता यावरच आपल्याला स्पेलिंग तयार करायचं. आधी आपण काय करू, या शब्दाची फोड तयार करून घेऊ, जेणेकरून तुम्हाला स्पेलिंग त्यापासून बनवणं सोपं जाईल. आ, आता हा आ स्वर असल्यामुळे त्याची फोड होत नाही, तो तसाच लिहिला जातो. नंतर आहे का. का मध्ये क आणि त्याला काय आलेला आहे? काना प्लस श. हा श आपण तसाच लिहितो कारण त्याचा स्वर श म्हणजे अ आलेला आहे. शब्दाच्या शेवटी जे व्यंजन येतं आणि त्या व्यंजनाचा उच्चार जर अ ह्या स्वराने होत असेल तर तो आपण लिहित नाही. आता आपण इथे स्पेलिंग तयार करू. आ, आता आ साठी काय स्पेलिंग आहे? Double A. पण फर्स्ट लेटर कसं काढतो आपण? कॅपिटल. मग ए ए म्हणजे डबल ए. हे झालं आचं स्पेलिंग. आता इथे क, क साठी आपण काय वापरतो? के. के. आणि इथे काना आहे, कानासाठी आपण काय वापरणार आहोत? ए. के ए. आणि शेवटी काय आहे? श. श साठी आपण काय वापरतो? SH. मग स्पेलिंग काय तयार झालं? डबल ए म्हणजे आ, के ए का आणि SH श, आ का श. आलं लक्षात आपण कसं स्पेलिंग तयार केलं ते? आपण आता दुसरा शब्द घेऊया, रा जा.
आता राची फोड करू. र प्लस आ म्हणजे काना आलाय त्याला, काना प्लस नंतर काय आहे? ज, आणि त्यालाही काय आहे? काना. आता आपण त्यावरनं स्पेलिंग तयार करू. र, र साठी काय वापरतो आपण? आर. आणि हे स्पेलिंग सुरुवातीचं फर्स्ट लेटर कसं काढतो आपण? Capital R. कानाला काय वापरतो? ए. आणि नंतर ज, ज साठी काय वापरतो आपण? जे. मग आपण तो जे लिहिला आणि कानाला पुन्हा ए. RAJA, राजा. आलं लक्षात कसं स्पेलिंग तयार करतो ते? आपण आणखीन एक्झाम्पल बघूया. आता पुढचा शब्द घेऊया आपण छाया. आता छ ची फोड करून घेऊया. छ आणि त्याला लागलाय काना, नंतर य, त्याला पण काय आहे? काना. याप्रमाणे फोड होते. आता स्पेलिंग छ, छ साठी काय वापरतो आपण? CHH. C काय काढणार? कॅपिटल. CHH आणि नंतर काना, कानासाठी ए. आता तुमच्या लक्षात आलं असेल किंवा पाठही झालं असेल, जेव्हा शब्दाला काना असतो तेव्हा आपण काय वापरतो? ए. आता छा या, य साठी काय वापरतो आपण? वाय. आणि पुन्हा कानासाठी ए. मग काय? छा आणि या, CHHAYA, छाया. समजलं? आता पुढचा शब्द आहे भारत. आपण त्याची फोड करून घेऊया. भ, त्याला काय आहे? काना. नंतर र, त्याचा हे काय झाला स्वर? अ, र आणि त. आता हा त शेवटी आल्यामुळे आपण त्याचा स्वर हा अ आल्यामुळे तो आपण लिहित नाही. भा, भ साठी काय वापरतो आपण? BH. First letter कसं काढतो? कॅपिटल. भ, त्याला काना असल्यामुळे ए. भा, BHA, भा. र, र साठी आर, हा इथे आहे र साठी आर. आणि अ हा काय आला आहे? स्वर. अ साठी काय वापरतो? ए. भा र त. आता इथे काय आहे? त. त साठी काय वापरतो आपण? टी. भा र त. याप्रमाणे स्पेलिंग तयार झालं. आता आपण आणखीन एक वर्ड बघूया. ज पा न. याचं स्पेलिंग तयार करूया. ज हे व्यंजन आलं आहे, त्याची फोड कशी होईल? ज अधिक अ म्हणजे ज, अ चा स्वर आलाय ना म्हणून अ, ज. पा, पाला काना आला आहे म्हणून प आणि त्याला काना, अशी त्याची फोड होते. नंतर न, हा न त्याला काना वगैरे काहीही नाही आणि तो शब्दाच्या शेवटी आहे म्हणून तो तसाच. आता आपण स्पेलिंग तयार करूया. ज, ज साठी काय वापरतो आपण? जे. फर्स्ट लेटर कसं काढणार? कॅपिटल. अ, अ साठी ए, जे ए, ज प, प साठी काय वापरतो आपण? पी. आता इथे काय आहे? काना, कानासाठी ए. ज पा न, न साठी काय वापरतो आपण? एन. इथे आहे. आलं लक्षात? म्हणजे JAPAN, ज पा न. आले लक्षात? कशा प्रकारे आपण कानावरनं स्पेलिंग तयार केले ते खूप इझी आहे. आले लक्षात? काना असलेल्या शब्दांवरनं आपण स्पेलिंग कसे तयार केले ते. मला खात्री आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की समजला असेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ लाईक करून शेअर करा की जेणेकरून त्याचा फायदा तुमच्या वर्गातील मुलांना किंवा तुमच्या मित्रांना, रिलेटिव्हजला, सर्वांना होईल.